आऊसाहेब अस्वस्थ दिसत आहात.
अभयद भिंती मजबूत तटबंद. पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्याकडे असेल तर ताकद, पण शत्रूकडे आहे तर आपल्यासाठी सगळ्यात मोठं संकट.
आम्ही जाणून आहोत आऊसाहेब, कोंढाणा गेल्यापासून स्वराज्याचा एक हात निखळल्यासारखा झालाय. मुघलांच्या जयसिंगासोबत केलेला तह अजूनही आमच्या काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखे इतर 72 किल्ले त्या तहात गमावले आपण.
दिल्लीस तुम्हाला कैदेत ठेवण्याचा त्या औरंग्याचा विश्वासघाती मनसुबा विसरू नका.
त्याच्या हातावर तुरी देऊन निसटलो आम्ही. तेव्हाच तह रद्दबातल करायचं मनाशी ठरवलं होतं.
कोंढाणा स्वराज्यात परत आणावा लागेल शिवबा. सह्याद्री धोक्यातून बाहेर काढावी लागेल.
आम्ही तातडीने हालचाली.
अहो, तुमच्याशिवाय कार्य पार पडणार आहे का? मुजरा राज, मुजरा साहेब.
अरे तान्हा, ही मिठाई कसली?
राज, रायबाचं लग्न जमलंय, त्याचं चालतण द्यायला आलो होतो.
वा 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 वा. ऐकलं का आऊसाहेब, आमचा बालपणीचा सवंगडी वरबा पुण्यात. सह्याद्रीच्या धबधब्याला लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतोय.
मग वरबा, कुठवर आली तयारी?
जी, आता तुम्हाला आवतन दिलं की अर्धी तयारी झालीच म्हणून समजा. राज, काही अडचण आहे का?
अडचण? छे छे, कसली अडचण?
राज, तुम्हाला आज नाही ओळखत हा तानाजी. काय झालंय?
तानाजी, बोलू आपण. आपल्या घरी कार्य आहे, ते झालं की बोलू.
राज, तुम्ही सांगत नाही ना तर मी इथंच ठाण मांडून बसणार.
तान्हा.
आव साहेब, आम्हाला फरक समजतो होय?
असं नाहीये तान्हा, आपला कोंढाणा सोडून आणण्याचा मनसुबा आहे. त्यावरच चर्चा चालली होती.
कोंढाणा, कोंढाणा गनिमांच्या गोटात गेला म्हणजे स्वराज्याला कधीही दगाफटका होऊ शकतो.
असा कसा दगा फटका होईल? आम्ही हाय की इथं तटबंदी सारखे. उद्याच कोंढाण्याची मोहीम काढतो.
तान्हा, घरातलं कार्य आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
राज, हे बी तर आपल्याच घरातलं कार्य आहे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं.
वा वा वा.
आपल्याला काही करून आधी कल्याण दरवाजा गाठावा लागणार.
तू समोरून तलवारी तयार ठेव, मी माग. आपल्याला एकेकाला पाच पाच जणी ठार करायचे. आपण 1000 आणि ते 5000. आम्ही 300 जण किल्ल्यावर चढाई करतो. सूर्याजी, तू मुख्य दरवाजावर जाऊन थांब. हर हर
हा हा हा, किती खेळ.
हर हर महादेव.
मानना पड़ेगा शिवाजी के सिपाहियों को, सामने मौत है, जानते हुए भी खुद ही चले आते हैं. इस सुअर की मौत तो इस उदय भान के हाथों लिखी है.
उधर तो औरंगजेब तुझ्यासारखी सांडलेली कुत्रे पाळून स्वतःला वाघ समजतो, पण खरा वाघ तिकडे बसलाय कोंढाण्यावर. त्याला शकून देऊन आलोय. हा पाना कोंढाणा सर केल्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
मुंह तो तू दिखाएगा, मगर अर्थी पर लेटकर. तेरी ढाल ने तो दम तोड़ दिया, शुक्र मना ढाल की जगह तेरा सर नहीं था.
स्वराज्य साठी पोलादी छातीची ढाल करायला हजारो हजारो मावळे उभे आहेत. तुझ्या तलवारी आमचं काही बिघडू शकत नाही. या!